नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. साधीच पोळी न खाता काहीतरी गोडाचं खावंसं वाटत असेल आणि अजिबात अट्टहास करायचा नसेल तर अगदी दोन मिनिटात रोजच्या चपात्या करता करताच ही gulachi poli किंवा Dashmi तुम्ही करू शकता. व्हिडिओ सुद्धा छोटासा आहे, नक्की बघा. तर या ठिकाणी मी काय केले, दररोजच्या चपात्या करताना त्यातलाच एक उंडा घेतला आणि नेहमी पोळी लाटतो त्या पद्धतीनं ही लाटून घेतली, म्हणजे चपातीप्रमाणे. तर ही घडीची चपाती अजिबात केलेली नाहीये, असाच गोल गोल उंडा लाटून घेतला. मध्यम जाडीची ही पोळी लाटली आणि आता यावर भरपूर सारं तूप लावणार आहोत आपण. तर साजूक तूप लावायचं. हा पदार्थ आपण चवीसोबत पौष्टिक सुद्धा तयार करणार आहोत, त्यामुळं याला भरपूर तूप लावायचं. म्हणजेच एक ते दीड चमचा या ठिकाणी तूप लावलं. आता यावर गूळ किसायचा. तर आलं किसायची किसणी जी असते ना, त्या ती किसणी घ्यायची आणि त्यावर गूळ किसायचा. तर चहू बाजूने व्यवस्थित एकसारखा पडला पाहिजे अशा पद्धतीचा गूळ किसून घेऊया. तर साधारण आपण नाश्त्याला जो चमचा वापरतो त्या चमच्याने दोन ते तीन चमचे गूळ यावर किसून घ्यायचा, किंवा आवडीप्रमाणे थोडासा जास्ती किसला तरी काहीच हरकत नाही, पण खूप सारा एकदम एक वाटी अर्धा वाटी असा नाही किसायचा. आता हा गूळ किसलेला थोडासा एकसारखा करून घेऊ, जिथे जास्त पडलाय तिथला थोडासा सरकवून घेऊ. आता यावर खोबरं सुद्धा किसायचं. माझ्याकडे अगोदरच केलेला खोबऱ्याचा किस आहे तर मी तो घालते. तर तुमच्याकडे असा किस नसेल तर ज्या किसणीने आपण गूळ किसला त्याच किसणीने खोबरं सुद्धा यावर खिसायचं. आवडत असल्यास थोडंसं जायफळ सुद्धा यावर खिसायचं, थोडी खसखस घालू शकता. तर ही गुंडाळी करायची याची अशी व्यवस्थित, हवामध्ये राहू द्यायची नाही, अशा पद्धतीने ही गुंडाळी केली. आता याला थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं आणि याचा असा उंडा तयार करायचा. शेवटचं टोक खालच्या बाजूला दाबून याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आणि आता कोरड्या पिठामध्ये बुडवून आता हे नेहमीसारखी पोळी लाटायची. तर आता या ठिकाणी खूप पातळ पोळी करायची गरज नाही. जर आपण उंड्या चपातीच्या म्हणजे गव्हाच्या पिठाचा उंडा करून त्यात जर आपण गूळ किसले घातला असता तर ही पोळी आपली फुटली असती, पण ही खूप भरपूर पदर असलेली पोळी आपली तयार होतीये. तर खूप जास्त पातळ करायची नाहीये बघा, थोडीशी जाडसर ही पोळी आपली लाटून झाली. आता तवा तापत ठेवायचा. मध्यम गरम तवा झाला की यावर सुद्धा तूप लावायचं, म्हणजे ही पोळी आपली चिटकणार नाही. आता अलगद ही पोळी उचलायची आणि ह्या तव्यावर घालायची. अजिबात ही कुठून फुटत नाही किंवा गूळ बाहेर येत नाही. तवा मात्र खूप कडकडीत गरम नको, मध्यम गरम तवा असू द्यायचा.
म्हणजे ही पोळी चिटकून बसत नाही. तर एक अर्ध्या मिनिटानंतर चहू बाजूने सोडून हे बघा अशा पद्धतीने हे पलटून घेऊया. आता याला वरतून सुद्धा भरपूर सारं तूप लावायचं. अजिबात कुठूनही गूळ बाहेर आलेला नाहीये, तव्यावर सांडलेला नाहीये किंवा करपट ही पोळी होत नाही अजिबात. तर तुम्ही बघू शकता याला पदर सुद्धा भरपूर सुटलेले आहेत. आता ही पुन्हा उलटून घेऊया एखाद मिनिटानंतर आणि यावर तूप लावायचं दुसऱ्या बाजूने सुद्धा. आणि ही पोळी अशी चविष्ट तर लागणारच आहे, पौष्टिक सुद्धा तेवढीच आहे आणि इतकी झटपट होतीये की एवढ्या लवकर गोडाचा दुसरा कोणता पदार्थ तरी मला वाटते तयार होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. आता दोन्ही बाजूने एक दोन वेळा याला भाजून घेतलं. हे बघा असा गूळ मध्ये मध्ये दिसायला लागलेला आहे, परंतु बाहेर अजिबात निघत नाही. तर ही डब्याला करा किंवा नाश्त्याला करा, पौष्टिकतेसोबतच चविष्ट सुद्धा आहे. यावर खसखस, खोबरं, गूळ, तूप सगळे पौष्टिक पदार्थ आहेत, त्यामुळे तुम्ही डब्याला सुद्धा ही देऊ शकता. हे बघा भरपूर पदर याला आलेले आहेत. ज्याप्रमाणे आपण lachha paratha करतो त्या पद्धतीचीच ही gulachi poli किंवा Dashmi झालेली आहे. भाजताना मात्र चांगली खरपूस भाजायची. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.